नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील नासिक रोड पोलीस ठाणे हद्दीत 30 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास फ्लॅट क्रमांक 13, पार्थ प्रभा अपार्टमेंट, जेल रोड येथे घराची साफसफाई करण्यासाठी आलेली महिला प्रज्ञा किरण घोडे, वय 22, राहणार हार्दिक सोसायटी, त्रिमूर्तीनगर, सैलानी बाबाजवळ, जेल रोड, नाशिक रोड, हिने घराची साफसफाई केली व निघून गेली. फिर्यादीने कपाटातील सोन्याचे वस्तू ठेवल्याबाबतची खात्री केली असता कपाटात कुठलेही दागिने नसल्याने त्यांनी शोधाशोध केली, परंतु दागिने मिळून आले नाही म्हणून नासिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. सदरचा तपासाची सूत्रे नासिक रोड गुन्हे शाखेच्या पथकाकडे असल्याने पोलीस हवालदार विजय टेमगर, नाना पानसरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून काम करण्यासाठी आलेली महिला हीच महिला पोलीस शिपाई बहिरट व महिला पोलीस शिपाई मारबादे यांच्या उपस्थितीत चौकशी केली असता सदर सोन्याचे दागिने चोरल्याची कबुली दिली. संशयित महिला आरोपीकडून सोन्याची पोत, चैन पोत, कानातील जुबे, सोन्याची चैन, सोन्यातील कानातील फूल असे 2,12,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी नासिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडे साहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक जगताप, पोलीस निरीक्षक सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस हवालदार अविनाश देवरे, नानासाहेब पानसरे, विशाल कुवर, समाधान वाजे, अजय देशमुख, गोकुळ कासार, रोहित शिंदे, दत्ता वाजे, योगेश रानडे, संतोष पिंगळ यांनी केली.
राजराजेश्वरी परिसरामध्ये राहणारे फिर्यादी होते. तर त्या फिर्यादी या त्यांच्या घरामध्ये साफसफाईसाठी एक महिला त्यांनी बोलवली होती आणि त्या संधीचा फायदा घेऊन सदर महिलेने त्या ठिकाणी लक्ष्मीपूजनाचे जे दागिने ठेवले होते फिर्यादी यांचे, तर त्या चोरट्या महिलेने चोरून नेलेले होते. त्या संदर्भात तक्रार नासिक रोड पोलीस स्टेशनला दाखल होती. त्याचा तपास हा पोलीस हवालदार टेमगर, गुन्हे शोध पथक हे करत होते. तर सदर तपासादरम्यानमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमगर आणि नाना पानसरे या दोघांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती प्राप्त झाली की प्रज्ञा घोडे नावाची एक महिला आहे, तर सदर महिलेने ते दागिने चोरल्याची खात्रीशीर माहिती होती. त्या पद्धतीने सदर महिला महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीने पोलीस स्टेशन या ठिकाणी आणून गुन्हे शोध पथकाचे सर्व अंमलदार अधिकारी यांच्या मदतीने तिच्याकडे व्यावसायिक कौशल्याचा आणि मानवी कौशल्याचा वापर करून विचारपूस करता सदरचा गुन्हा हा तिनेच केल्याची तिने कबुली दिली.